तर नमस्कार मैत्रिणींनो, मी Kusum basic stitchingमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर चला तुम्हाला मी प्रिन्स कट कटिंग कशी करायची ते दाखवते. तर मी इथं घडी घातली आहे साडेनऊची. तर हा पाठीमागचा भाग आहे आणि पाठीमागच्या भागची मी ना साडेनऊची घडी घालणार आहे आणि उंची घेणार आहे चौदाची. तर मी इथं निशाणी करून घेतली आणि चौदाची निशाणी करून घेतली. इथं मी हा चौरस इथं कट करून घेणार आहे. तर हा पाठीमागचा भाग मी इथं कट करून घेतला. त्यानंतर आता आपल्याला पुढच्या भागाला आहे ना एक इंच वाढवायचं, त्यासाठी आहे ना मी प थोडीशी घडी तिकडं सरकवून घेतली आणि पाठीमागचा भाग त्यावरती ठेवून घेतला. तर तुम्ही बघू शकता. आणि साईडला मी एक इंच आखून घेतलं. बघा पुढच्या भाग आहे, खाली ठेवलेला जो आहे ना तो पुढचा भाग आहे, तर मी असं आखून घेतलं एक इंच साईडने आणि इथं कटिंग करून घेतलं. त्यानंतर मी आता हा भाग आहे ना खालच्या साईडने ठेवणार आहे आणि जो पुढचा भाग आहे तो वरच्या साईडने ठेवणार आहे. हा जो वरती ठेवला ना तो पुढचा भाग आहे. आता तुम्ही बघू शकता मी इथं एकावर एक ठेवून बंद बाजू दोन्ही एकावर एक ठेवून इथं मी गळ्याच्या बाजूने अडीचवरती गळ्याला निशाणी करणार आहे आणि इथं तीनवरती शोल्डर आणि सहावरती खाली मुंडा घ्यायचा. इथं आखून घ्यायचं, चौरस करून घ्यायचा आणि पुढचा गळा घेणार आहे इथं मी सहाचा आणि चौरस आखून घेतला. आणि मी आता हे हे जे पार्ट आहे ना असे एकावर एक ठेवून घेतले आणि इथं मी ना आता म्हणजे मुंड्याला आकार देणार आहे एक इंचावरती. तर असा एक इंचावरती मुंड्याला आकार देणार आहे, खोलगट असा आकार मी इथं देऊन घेतला आणि एक इंचावरती बाहेरच्या साईडने देऊन घेतला. तर तुम्ही बघू शकता एक इंचावरती हा जो बाहेरचा आहे ना ते चारही पदरं कटिंग करून घ्यायची, चारही बाजू कटिंग करून घेतले. आता आपण वरचा भाग आहे ना पुढचा बाजूला काढून घेऊ आणि त्यानंतर इथं गळ्याला आकार देऊन घेऊ. तर मी इथं गळ्याला आकार देऊन घेतला आणि आता तुम्ही बघू शकता इथं मी गळ्याला आकार दिला अडीचवरती आणि खालच्या साईडनी चारवरती अशी निशाणी करून घ्यायची बंद बाजूकडून, बंद बाजूकडून चारवरती निशाणी करायची आणि इथं चारवरतीच टक्स टक्स मारण्यासाठी आपण इथं निशाणी करून घ्यायची आणि खालच्या साईडनी एक एक इंच असं निशाणी करून घ्यायची आणि हा पॉईंट आहे ना असा मुंड्याच्या तिथं जॉईंट करून घ्यायचा आणि त्यानंतर आहे ना हा पॉईंट इथं मुंड्याच्या तिथं जॉईंट करून घेतला आणि हा टक्स आहे ना असा आखून घ्यायचा एक इंचावरती, खालच्या साईडने एक इंचावरती टक्स आखून घेतला आणि इथं खोलगट आकार असं कटिंग करून घ्यायचा मुंड्याचा. आणि हा जो टक्स आपण एक इंचाचा काढला ना तो डायरेक्ट काढून टाकायचं. हे बघा, मी डायरेक्ट काढून टाकला, असं काढून टाकायचा. आणि इथं गळ्याची कटिंग करून घेते. खूप सोप्या पद्धतीने हा प्रिन्स कट आहे. तर तुम्ही बघू शकता आता हे पुढच्या भा बाजूची कटिंग झाली. आता हा जो पाठीमागचा भाग आहे बंद बाजूकडून, आता इथं मुंडा व्यवस्थित करून घेतला आणि आता बंद बाजूकडून गळ्याला अडीचवरती निशाणी करायची आणि त्यानंतर आपल्याला गळा जेवढ्या मापाचा घ्यायचा तेवढ्या मापाचा आपण घे घेऊ. पण हा आहे ना थोडा वर तीनवरती घेतला आहे मी पाठीमागचा गळा. तर इथं असा कटिंग करून घेतला. तर हा पाठीमागचा पुढचा हा भाग मी अस्तरवरती तुम्हाला परफेक्ट कटिंग करून दाखवली. त्यानंतर आता आपण बाहीची कटिंग करू. आता इथं मी चार चार म्हणजे डब्बलची घडी घालून पुन्हा डब्बलची घडी घातली, म्हणजे चार बाजू अशी घडी घातली. आणि त्यानंतर ना मी काय केलं, वरच्या साईडने अडीचवरती निशाणी केली आणि असा आकार देऊन घेतला आणि खालच्या साईडने खोलगट आकार देऊन घेतला आणि इथं ही कटिंग करून घेतली. हे बघा, अशी खोलगट कटिंग करून घेतली. तर ही झाली बाहीची कटिंग. त्यानंतर मी आता हा जो ब्लाऊज पीस आहे तो पूर्ण घडी करून घेणार आहे डब्बलची. अशी डब्बलची घडी करून घ्यायची आणि आपले जे पार्ट जिथं जिथं बसतील ना तिथं हे पार्ट आपण असे ठेवून घ्यायचे आणि कटिंग करून घ्यायची. तर हा जो पाठीमागचा भाग आहे तो मी इथं कटिंग करून घेते. आणि आता मी जे हे हे जे पार्ट आहे ना जिथं बसतील ना तिथं आपण कटिंग करून घेऊ शकतो. परफेक्ट असे ठेवून घ्यायचे आणि कटिंग करून घ्यायचे. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे प्रिन्स कट कटिंग घ्यायचे असेल तर खूप सोप्या पद्धतीने क माझ्याकडं कटिंग आहे. तर तुम्हाला जर घ्यायचे असेल प्रिन्स कट, कटोरी सगळे माझ्याकडं, तुम्हाला जर घ्यायचे असेल ना तर तुम्ही नक्कीच घ्या, कॉन्टॅक्ट करा अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस ह्या नंबरला. कटोरीची आहे, प्रिन्स कट डिझाईन सगळे आहे माझ्याकडं, बोटनेक सगळे आहेत. तर घ्यायचे असेल ना तर तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करा. तर मी हे जे पार्ट जिथे जिथं बसतील ना, मी तुम्हाला प्रिन्स कटची कटिंग करून दाखवली, तर हे पार्ट जिथं बसतील तिथं आपण कटिंग करू शकतो. हे बघा, खूप सोप्या पद्धतीने मी जी कटिंग देते ना असंच डब्बलचं ठेवायचं, त्यावरती कटिंग करून घ्यायचं.
तर ही जी बाहीची कटिंग आहे, बाही उंची आहे ना दहाची आहे, तर दहाची बाही उंची आहे. तर मी तुम्हाला एकदम व्यवस्थित अशी परफेक्ट कटिंग करून दाखवली. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे कटोरी, प्रिन्स कट, फोर टक्स डिझाईनचे जर घ्यायचे असेल ना मापे, तर ऑनलाईन विकते मी. जर घ्यायचे असेल तर तुम्ही घ्या. कॉन्टॅक्ट नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये जरूर कळवा.